आजच्या सारखेला आपल्याला चौथी फवारणी आहे आणि याच्यामध्ये आपण म्हणजे काय काय घेऊन आलो तर बुफ्रोफेन्झिन 15% आणि ॲसिपेट 35% हे काय यासाठी तर आपला हिरवा तुडतुडा म्हणजे स्पेशल, हे स्पेशल आहे ते नाही सांगत, पण आपला फक्त हिरवा तुडतुडा जास्त दिसू राहिला आपला पानावर, म्हणून आपण याच्यासाठी ही घेतलेलं आहे ॲसिपेट 35% आणि बुफ्रोफेन्झिन 15% हिरवा तुडतुड्यासाठी. आणि बोंडअळीसाठी आपण हे मागच्या वेळेस उरलं आपलं इमामॅक्टिन बेन्झोएट हे उरलेलं आणि याच्यात कमी पडावं नाही म्हणून आपण परत हे एक आणलेलं इमामॅक्टिन बेन्झोएट 5%वर. तर हे आपलं बोंडाळी, फक्त बोंडाळी, कोणत्या बी इतर आळ्या बोंडाळ्या असू द्या, कोणत्या इतर आळ्या, फक्त अंडीनाशक नाही पण बोंडाळी याच्यात कवर होणार. आणि याच्यामध्ये आपलं हिरवा तुडतुडा, बाकीचं आपण काही याच्यात काही घेतलं नाही. आणि बाकीचं जे काही मिक्स असतं ते थोडेफार कीड थ्रिप्स किंवा मावा असतो ते याच्यामध्ये बी कवर होणार आहे, म्हणजे इमामॅक्टिन बेन्झोएटमध्ये. आणि याच्यामध्ये बी दोन घटक असल्यामुळे याच्यामध्ये बी कवर होणार आहे. पण आपण स्पेशल स्पेशल हे दोन गोष्टीसाठी घेतलेलं आहे, हिरवा तुडतुडा आणि बोंडाळीसाठी. आणि याच्यासोबत आपण हे एवढं शेवट राहिलेलं आता हे 1261 आहे, हे आपण 1261 याचं बी फायनल आहे. आणि आपल्या फवारणी बी शेवट झालेली आहे, चौथी फवारणी आपली झालेली आज कापसाला म्हणजे सरकीला आज 100 दिवस झालेले आहेत. त्याच्यामुळे आता ही शेवटची फवारणी 100 दिवसाला आपण करायलो किंवा एवढीच शेवटची फवारणी आपल्या याच्यात. आता आपल्याला परत फवारणी नाही करायची, काय नाही, कापूस आपल्याला थोडा थोडा फुटू राहिला ते विसरून घ्यायचं नंतर.